नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण दत्ताभाऊ यांच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटचं व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की सध्या तुम्ही हा प्लॉट बघू शकता. या प्लॉटमध्ये मी आतापर्यंत जवळजवळ डिसेंबरपासून जेवढ्या पण बागा फिरतोय, गेल्या तीन महिन्यापासून साडेतीन महिन्यापासून जितक्या बागा फिरतो तेवढ्या बागांमध्ये ही बाग जवळजवळ मला नंबर एक स्टेजला सध्या तरी दिसते आणि अशाच कंडिशनमध्ये ही बाग, त्या बागेची कॅनोपी सांगते की ही शेवटपर्यंत ही बाग अशाच कंडिशनमध्ये राहील. शेतकरी मित्रांनो, या बागेचं परत एक वैशिष्ट्य आहे की ही बाग मृग बहार धरून त्या ठिकाणी मृग बहार हार्वेस्ट झाला आणि लगेच परत Ambiya bahar धरला आणि त्या ठिकाणी ही परिस्थिती तुम्ही या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. गेल्या वर्षी मृग बहार मृग बहार काय रेट मिळाला होता आपल्याला याच्यात?
अं, भाव तीनशे रुपये बॅग कॅरेट गेलं.
नाही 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 आता आपण तुम्ही मृग बहार जो दिला होता, आता हार्वेस्ट काय रेट किती?
हो ना, ते तीस रुपये कॅरेट, एकशे दहा एकशे पंधरा.
एकशे दहा एकशे पंधरा एकशे दहा एकशे पंधरा रुपयाच्या आसपास दर मिळाला होता आणि लगेच एक दीड महिन्याच्या विश्रांतीनंतर बागेत थोडं नियोजन, शेतकऱ्याचे कष्ट, बागेचं मॅनेजमेंट जर आपण चांगलं केलं तर त्याचं आपल्याला फळ कसं मिळतं हे जिवंत उदाहरण तुमच्यासमोर या बागेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता एका एका झाडावरती जर तुम्ही बघितलं तर मधमाशी म्हणा तर जवळजवळ चाळीस पन्नास मधमाशी एका एका झाडावरती आहे. शेतकरी मित्रांनो, मधमाशी याच्यावरती सुद्धा आपण पाठीमागे व्हिडिओ बनवलेले आहे. बागेमध्ये अतिरिक्त केमिकलचा वापर आपण न करता त्या ठिकाणी बागेची स्टेज बघून बागेला आपण कीटकनाशक, बुरशीनाशक देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ अर्धा मार्च म्हणजे पंधरा तारीख मार्चची आहे. या पंधरा तारखेला बागामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं नियोजन असतं ते म्हणजे पाणी नियोजन. बागा निघात्या भरपूर भरपूर, परंतु पाण्याचं नियोजन कमी जास्त असल्यामुळं मी आता दिवसभर आपण ज्या ज्या बागांमध्ये जातो त्या त्या बागांमध्ये आपल्याला पाणी नियोजनाअभावी बऱ्याच बागांमध्ये अनेक ठिकाणी गळ झालेली दिसून येते. परंतु आपण म्हणतोच ना, प्रत्येकजण शेती करायला ही काही डिग्री लागत नाही किंवा शिक्षण लागत नाही. शेती हा आपला आपण खानदानी धंदा म्हणून करतो, परंतु काळानुसार त्या धंद्यामध्ये आपल्याला कुठंतरी बदल करावा लागणार आहे आणि त्याचं मॅनेजमेंट आपल्याला ठेवावं लागणार आहे. छोटा प्लॉट आहे, परंतु खरंच या ठिकाणी या शेतकऱ्याकडून आपण त्यांचा इतर शेतकऱ्यांनी अनुभव हा घेणं खूप गरजेचं आहे. त्यांचं जे कामाचं मॅनेजमेंट बघू शकता तुम्ही. बागेत आता भरपूर तण झालेलं आहे. सेटिंग होईपर्यंत या तणाला आपल्याला कुठेही हात लावायचा नाही. मधमाशी तर बागेत सध्या चालू देत नाही. जवळजवळ पन्नासच्या पुढंच मधमाशी आपल्याला प्रति झाडावरती सध्या दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेकांचं अनेक शेतकरी रोज सांगतात की रोज कित्येक फोन मेसेज येतात मला की बाबा आम्हाला त्यातला अनुभव नाही. प्रत्येकाला हा शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक फळबागेतला म्हणा किंवा कुठल्याही पिकातला म्हणा हा प्रत्येकाला अनुभव नसतो. ते आपण शिक्षण त्यात आपण जे प्रॅक्टिकली कामं करत जातो त्यातूनच आपल्याला त्या अनुभव आपला हा वाढत जातो. आणि कुठंतरी शेतकऱ्यांना कायम दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपण आपल्या बागांमधला या वर्षीचा अनुभव हा पुढच्या वर्षी वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या बागेमध्ये खर्च हा कमी होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.